आताची सगळ्यात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी समोर येते. देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे डोळे नेहमी सरकारकडून मिळणाऱ्या आर्थिक मदतीकडे आशेने बघत असतात, कारण महागाईने अक्षरशः जगणे कठीण केलं. खतांच्या, बियाणांच्या, कीटकनाशकांच्या आणि डिझेलच्या भाववाढीमुळे शेतीचा खर्च दिवसेंदिवस वाढत जातोय. एकंदरीतच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, आपण पाहत आहात बातम्या 24 तास. पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये मोठा बदल घडून आलाय. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेऊयात. ही शेतकऱ्यासाठी एक मोठी आधारवडासारखी योजना ठरते. दरवर्षी मिळणारे 6000 रुपये शेतकऱ्यांच्या कुटुंबाला तात्पुरता आधार देतातच, पण त्याचबरोबर सरकारकडून मिळणाऱ्या या मदतीमुळे शेतकरी वर्गाला खूप जास्त मदत होते. आता मात्र योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आणखी मोठी हास्य फुलवणारी बातमी समोर आली आहे. विविध मीडिया रिपोर्ट्समध्ये असे म्हटले जाते की पीएम किसान योजना अंतर्गत मिळणारा सन्मान निधी 6000 रुपयावरून वाढवून थेट 9000 रुपये आता करण्यात येऊ शकतो. म्हणजे दर हप्त्यात मिळणारे 2000 रुपये आता 3000 रुपये होऊ शकतात. हा बदल झाला तर लहान मोठ्या सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, यात शंकाच नाही. कारण महागाईच्या काळात हा आर्थिक हातभार अधिक महत्त्वाचा ठरणार आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा वाढत्या, सरकारचा नेमका प्लान काय आहे? पीएम किसान योजना सुरू झाल्यापासून सरकार दरवर्षी 6000 रुपये 3 समान हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना देते. ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. पण गेल्या काही वर्षात शेतीसाठी लागणाऱ्या सर्वच बाबींचे दर प्रचंड वाढले आहेत. वाढत्या खर्चाच्या तुलनेत सन्मान निधीची रक्कम मात्र अनेक वर्षापासून बदललेली नाहीये. त्यामुळे शेतकरी वर्गाकडून ही रक्कम वाढवण्याची मागणी सातत्याने होते. सरकारची आगामी अर्थसंकल्पाबद्दल चर्चा सुरू आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार सरकार यावेळी काहीतरी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर हा निर्णय लागू झाला तर शेतकऱ्यांना दरवर्षी मिळणारी 6000 रुपयांची मदत थेट आता 9000 रुपये किंवा कदाचित त्याहूनही अधिक होऊ शकते. अर्थसंकल्पाची तयारी यावेळी काहीतरी वेगळं होणार आहे का? आशा लागली आहे शेतकऱ्यांना. 1 फेब्रुवारीला सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाची तयारी सरकार अनेक महिन्यांपासून सुरू करते. यात NITI आयोग, विविध मंत्रालय, तज्ज्ञ कृषी क्षेत्रातील प्रतिनिधी आणि राज्य सरकारांकडून महत्त्वाचे प्रस्ताव घेतले जातात. संविधानाच्या अनुच्छेद 112 नुसार तयार होणाऱ्या ॲन्युअल फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये यावर्षी सरकार कोणत्या क्षेत्रावर किती खर्च करणार हे निश्चित केलं जातं. यावर्षी अर्थसंकल्पाची तयारी थोडी अधिक सखोल पद्धतीने केली जात असल्याचे सांगितलं जात आहे आणि याच कारणामुळे कृषी क्षेत्रासाठी काही सकारात्मक घोषणा होण्याची शक्यता आणखी वाढताना बघायला मिळते. विविध प्रतिनिधींनी सरकारकडे अनेक सूचना दिल्या आहेत. त्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे पीएम किसान ची रक्कम वाढवणे याबाबत शेतकऱ्यांमध्ये योजनेबद्दल मोठा उत्साह आहे. कारण हप्त्याची रक्कम जर 9000 रुपये झाली तर शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजांचं नियोजन अधिक चांगल्या प्रकारे करता येईल. तसेच कुटुंबाचा खर्च आणि शेतीची गुंतवणूक यामध्ये समन्वय साधण्यास शेतकऱ्यांना मदत होणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी का विशेष आहे ही वाढ? कशासाठी लागणार आहे शेतकऱ्यांसाठी ही वाढ? हप्त्यातील या वाढीमुळे खत या बियाणांच्या होणाऱ्या दरवाढीत ही मदत महत्त्वाची ठरू शकते आणि शेतकऱ्यांना कुटुंबाच्या दैनंदिन खर्चात मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच या योजनेचा लहान भूधारक शेतकऱ्यांसाठी मोठा फायदा होणार आहे.
एकंदरीतच निधीच्या सन्मान निधी योजनेच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष मदत ठरणार आहे. एकंदरीतच 6000 रुपयावरून जर 9000 रुपयाची जर वाढ झाली तर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरेल. या संदर्भातली अपडेट्स आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वाहुळीसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.